sindhudurg जिल्ह्यातील नगर वाचनालय वेंगुर्ले यांच्या वतीने दिला जाणार जानकीबाई मेघश्याम गाडेकर आदर्श शिक्षिका पुरस्कार दोन हजार चोवीस जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शाळेच्या उच्च श्रेणी मुख्याध्यापिका सौ देवयानी त्रिंबक आजगावकर यांना प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि रोख रुपये दोन हजार असे या सन्मानाचे स्वरूप होते. हा पुरस्कार सह केळकर महाविद्यालय देवगडचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर महेंद्र माधव कामत, वेंगुर्ले नगर परिषद मुख्याधिकारी परितोष कंकाळ, नगर वाचनालय अध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत प्रभू खानोलकर, नगर वाचनालय उपाध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त पुरळेकर, कार्याध्यक्ष अनिल सौदागर, कार्यवाह कैवल्य पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी आनंदयात्री, वाङ्मय परिवार, बालकवी संस्था, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शिक्षक आणि मित्रपरिवार उपस्थित होते. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून गेली सदतीस वर्षे नगर वाचनालय वेंगुर्ले यांच्या वतीने दोन प्राथमिक व एका माध्यमिक शिक्षकाला आदर्श शिक्षक पुरस्कार आणि एका शाळेला आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यंदाच्या मेघश्याम गाडेकर आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त सौ देवयानी आजगावकर यांनी गेली पस्तीस वर्षे शिक्षण क्षेत्रात शिक्षक म्हणून सेवा करताना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आणि गुणवत्तेचा ध्यास घेतानाच पालक आणि ग्रामस्थ यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध जोपासले. सौ देवयानी आजगावकर यांनी शिक्षण क्षेत्रासोबतच सामाजिक आणि साहित्य क्षेत्रात त्यांचे योगदान दिलेले आहे. याची दखल घेत नगर वाचनालयद्वारा त्यांची पुरस्कार आणि सन्मान यासाठी निवड झाली म्हणून sindhudurg जिल्ह्यातील सर्व स्तरातून त्यांची प्रशंसा होत आहे. वेंगुर्ले पेंढाऱ्याची वाडी येथे त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.